पावसाळ्यात 3 दिवस, हिवाळ्यात 5-7 दिवस, उन्हाळ्यात 5 दिवस पिठाची मर्यादा आहे, मिठाची मर्यादा आहे, सगळ्यांची मर्यादा आहे. त्या मर्यादानुसार खाल्ला निरोग राहणार, स्वस्थ राहणार. आणि मर्यादा सोडून खाऊ लागला तर दवाखान्यात मारणार. हे नियम आहे. आपण खाण्यामध्ये जसं खावं अन्न तसं होवं मन. आपण शुद्ध खाऊ लागलो, माणूस शुद्ध होणारच आहे. आणि बाजारात आणून आणून खाल्ला, बाजारात तयार केलेले सगळे वस्तू, ते पार्ले बिस्किट सुद्धा असू दे, शुद्ध मांसाहारी आहे. तुम्ही माना अथवा न माना, तुम्हाला करा घरात जाऊन खावं ते भरपूर, पण बाजार तयार केलेले कोणते पण वस्तू डालडा घालतात, डालडाशिवाय करत नाही. आणि डालडामध्ये काय आहे? चरबी आहे जनावरांचं. म्हणून बाजारात आणून खाऊ नका. तेवढं कळकळीची विनंती आहे, तरी पण तुमची इच्छा कळालं तर हे सोवळ्याचं सुद्धा विशेष ध्यान ठेवायचं, शुद्ध सोवळ्याचं खायचं. आणि बघा, मी आजपर्यंत सगळ्यांना प्रतिमा दिलोय, विहिरीचं पाणी अथवा नदीचं पाणी अथवा पावसाचंच पाणी प्यायचं. कळालं काय? असं दिलोय. परंतु काही लोक म्हणू लागले, महाराज पावसात पाणी एकत्रित करायला आमचं व्यवस्था नाही, आमच्या घरात तिथं विहीर पण नाही, काय करावं, पाणी नदी तर नाहीच नाही, आणि विहीर होतं ते पाणी वाळून गेलं, काय करावं? तर त्या लोकांना एका पाणीसाठी मी आजीवन बिना प्रतिमाचं राहायचं मला पटलं नाही, जमलं नाही. म्हणून मी त्यांना काय सांगितलं, आता प्रतिमा घेतलायच तुम्ही आणि असं परिस्थिती आलेली आहे, प्रतिमा सोडू नका, तुम्ही बोरचं पाणी घ्या, परंतु त्याचं प्रायश्चित म्हणून एकच टाइम जेवण करायचं, एकच टाइम जेवण करा. आता प्रतिमा एक पाण्यासाठी प्रतिमा सोडायला लागला, त्याच्यापेक्षा हे बरं, त्याच्यापेक्षा हे बरं, बोरचं पाणी घ्या. त्या दिवशी ज्या दिवशी बोरचं पाणी घेतला त्या दिवशी एक टाइम भोजन करा, म्हणजे त्याचं प्रायश्चित झालं. असं मी सगळ्यांना सूट देऊन सांगायला लागलो. का तर आज असं असं देश आहे, राजस्थानमध्ये एक विहीर नाही, भयानक दुष्काळ आहे तिकडे सगळं. मग ते काय करणार विचार आहे. आता इकडे सुद्धा हळूहळू पाणी वाढवलं बरं झालं, नाही तर फार खोल काल पाणी गेलं, माहित नाही, पाणी मिळत नाही. हा, आता जे पावसाचं पाणी गोळा करायची व्यवस्था करायला लागले, फार चांगली गोष्ट आहे, शरीरासाठी सुद्धा चांगलं आहे. पावसाचं पाणी भरून ठेवा आणि तुम्ही चालवा. पाहुण्याच्या घरला सुद्धा जाऊ शकता. महाराज पत्नी घेतला, प्रतिमा घेतला, पाहुण्याच्या घरी जाऊ शकतो की नाही? अवश्य जावा, काही हरकत नाही. पण त्यांना सांगायचं आमचं असं असं आहे, होत असेल तर आज येतो आम्ही, नाही तर आमच्या घरचंच पाणी घेऊन जायचं आणि त्यांना खायचं सांगायचं, तुमच्या घरला आलो, पाणी मी माझं घेऊन आलोय, तुमचं फळ द्या, फळ खातो आणि माझं पाणी पितो आणि तुम्हाला आशीर्वाद देऊन घरला येतो.
महाराजजी, बोरचं.
पाणी आणि विहिरीचं पाणी यात काय फरक आहे?
हा, पाणीचं फार फरक नाही. बोरचं, विहिरीचं पाणी आम्ही हापसून घेतो, असं शेंदून घेतो, वर घेऊन गाळून जीवाणू तिथं सोडतो. तुम्ही चौका लावता थोडं थोडं, कधी कधी कोणी सांगितलं तक्रार, पण मी म्हणतो तिकडे असेल, पण तुम्ही इथं बोर पावसात पाणी घेता, गाळून घ्या, जीवाणू त्याच्यामध्ये सोडा. जीवाणू सोडण्यासाठी, स्वादासाठी नाही. जिथं पाणी गाळून घेतला ते गाळलं, एका भांड्यामध्ये उरपाट करा आणि गाळलेलं पाणी त्याच्यावर घाला, ते जीव सगळे एकत्रित होतात. त्याला जिथनं पाणी घेतलं तिथं त्यांना पोहोचवा. एका यासाठी पाणी गाळायचं असतं. तुम्ही पाणी गाळता कपड्यात आणि गाळून झालं त्याचं धरायचं, मुंडकं मोडायचं, car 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 car, हा घोर पाप. त्याच्यापेक्षा न गाळलेलं असतं तर बरं झालं असतं. गाळायचंच माहित नाही जैनांना. आणि पाणी आज सकाळी गाळलं, उद्या सकाळपर्यंत झालं. अरे असं नाही, 48 मिनिटाचे एक्सपायर डेट, एक्सपायरी डेट आता वैज्ञानिक शोध केले. आमच्या धर्मात पहिल्यापासून सांगितले, पाणी गाळला 48 मिनिट चालणार, त्यानंतर ते एक्सपायर झालं. पीठ आता आहे, आता दळला 3 दिवस चालेल, चौथ्या दिवशी एक्सपायर झालं, ते मेलं. आणि त्यांनी त्याला खाल्ला तर तुमचं धर्म मेलं, लक्षात ठेवा. पण मर्यादा आहे. मग बोरचं पाणी मोटर चालू केलं, मोटर मात्र सगळं भरून जीव चक्रातून फिरून येणार. वर आल्यानंतर काय मड गाळायचं होय, मड गाळायचं काय त्यांचं? म्हणून जीवांच्या रक्षणासाठी आम्ही पाणी गाळतो जैन लोक. कळालं का नाही? तर बोरमध्ये आपण असं इथं आपण तो बोर आहे, हे चालतंय, वरून घ्या, तुम्ही वरून घ्या, पाणी गाळा आणि त्याच्यामध्ये सोडून द्या. परंतु ते बोर मोटरचं असतं की नाही, मागच्या जीव चक्रामध्ये फिरून, म्हणून ते चालत नाही. आलं लक्षात? मूळ कारण स्वादासाठी नाही. आणि काही तुमचा असं प्रश्न असला तर विचारा, परंतु प्रतिमे घ्यायला मन तयार करा. प्रतिमा घेतला, शास्त्रामध्ये स्पष्ट सांगितले, नियमानं तुम्हाला स्वर्गाचं ticket confirm, ticket confirm ticket. पण तुम्ही प्रतिमा घेतला नाही, भरपूर प्रतिमा झाली सारखंच अभ्यास केला, अहो मुनी महाराजासारखा आरिकासारखं अभ्यास केला, एक वेळ जेवायचं सगळं त्याग त्याग, परंतु प्रतिमाचा संकल्प नाही तर स्वर्ग मिळेल काही सांगता येणार नाही. भरपूर अभ्यास केला, रात्रंदिवस अभ्यास केला, पण शाळेत नावच घातला नाही, पास होणार काय? रोज 1-1 लाख रुपये बँकेत ठेवायला लागलाय, व्याज मिळेल काय? बँकेत खाताच नाही, व्याज मिळेल काय? मिळणार नाही. तसं तुम्ही सगळं करून सुद्धा संकल्प केला नाही प्रतिमाचं तर नाही.
नाही मिळणार पुण्य. लक्षात ठेवा, यासाठी संकल्प करणं आवश्यक आहे. हा, त्याच्यामध्ये संकल्प केल्यानंतर थोडं काही दोष लागलं, कधी काही आजार पडलं अथवा अज्ञानपणा, काही दोष लागतात, कोणा सगळ्यांना लागतात, तीर्थंकरांना सोडून तर सगळ्यांना दोष लागतात. सगळ्यात प्रायश्चित विधी आहे. शाळेत गेल्यानंतर सगळे पास होत नाहीत, होतात काय? आजपर्यंत भारतात विश्वामध्ये एक सुद्धा कॉलेज शाळा दाखवा बघू, तिथली सगळी मुलं पास झालेली आहेत. कोणीच होत नाही, कोणीच होत नाही. एक मुलगा 95% आला कॉलेजमध्ये, महाराष्ट्रामध्ये एक नंबर. वडिलाजवळ गेला, पिताश्री कॉलेजमध्ये माझे एक नंबर आले 95%, दाखव बघू. बघितला पिताजी मार्क लिस्ट, एक कानाखाली आला, मौला मूर्ख नापास झाला साहेब, मला सांगतो सोय. ओ पिताजी तुम्ही शाळा शिकला नाही, बघा 95% मार्क आहे, आज गोल्ड लिस्ट मध्ये आम्हाला नाव आलंय. अरे मूर्खान तिथं लिहिलं आहे मास्टर काय लिहिलं आहे, 100 पैकी 95, 5 मार्क कुठे गेले तुझे? 5 मार्क कुठे गेले? 5 मार्कात नापास आहे ना, तर 100 पैकी 100 सगळ्या विषयात मिळतील, परंतु भाषेमध्ये मिळणार नाही. कधीच मिळालं नाही आजपर्यंत. गणितामध्ये मिळू शकते 100 पैकी 100, पण भाषामध्ये मिळालं काय आज तुम्हाला? आजपर्यंत कुणालाच मिळालेलं नाही, मिळणार सुद्धा नाही. पण दोष आपल्याला लागणार, त्याचे प्रायश्चित आहेत. ज्यांच्याकडे प्रतिमा घेतला तिथं जाऊन सांगायचं, महाराजी अज्ञान अवस्थामध्ये असं आमचं दोष लागलं, त्याला प्रायश्चित द्या. देतात देतात, पण असं नाही एका दुकानातून माल घ्यायचा दुसऱ्या दोन परत घ्यायला सुधारायला घेऊन जायचं, असं नाही. काही लोक माझ्याकडे येतात, महाराज आमचं प्रतिमा घेतला मी, असं दोष लागला तर प्रायश्चित द्या. मी कुठनं घेतलाय? त्या महाराजाकडनं, मग तिकडे जावं. त्या कंपनीचा माल घ्यायचा या कंपनीत येऊन सुधरवायचा, असं नाही चालतं, लक्षात ठेवा. बरोबर आहे ना? जिथं माल घेतला तिथं नेऊन सांगा की काय नाही, बरोबर आहे का नाही? मग तर आपण आणखी काही प्रश्न असेल तर विचारा. आणि हे प्रतिमा अतिशय सरळ आहे, ज्याला कठीण समजून घेऊ नका आणि विचारा आणखी. हात वर सुद्धा तिथे घासून जीव येतात, तरी पण काही काळजी नका, घेतला तरी पण त्या संध्याकाळचं थोडं अन्न तेवढं सोडा, अन्न सोडा, फळ आणि दूध वगैरे घ्या.
आता एका माझ्या मैत्रिणीने आचार्य शिंदेकडनं प्रतिमाधारीचं व्रत घेतले आणि तिचं काय आता जर मध्येच काहीतरी प्रॉब्लेम आला, आता आचार्य नाही, मग तिनं काय करायचं?
हा हा हा. आचार्यश्री नाही तर आचार्यश्री आचार्य तयार करून गेले, त्या आचार्याकडे जावा.
जायचं काय? हा.
आचार्यश्री नसलं तर काय झालं? आचार्यश्री आचार्यश्रीना तयार करून गेले. विद्या गेलं तर समय तर आहे की, पण समय काढायला लागणार तुम्हाला, त्या समय सारखं जायला समय काढायला लागणार.
पाणी गरम राहिलं तर त्यात जेवण तयार होत नाही ना दिवसभर.
हा, उकळलं की 24 तासाची मर्यादा आहे. उकळलं तर आणि थोडं गरम केला तर 6 तासाचं, 10 तासाचं, 12 तासाची मर्यादा आहे. बोला बोला, आणखी काय शंका असलं तर. म्हणजे प्रतिमाचं भावना झालं. सिद्ध क्षेत्रामध्ये प्रतिमा घेतला, सिद्ध होणार एक गोष्ट गॅरंटी, विश्वासाने मी सांगतो, सिद्ध होणार तुम्ही गॅरंटी ना. घ्या, वाढवा प्रतिमा. आणि ज्यांनी घेतले त्यांनी वाढवणार असलं तर सुद्धा वाढवू शकता. आज उत्तम संयम दिवस आहे, सोबत अरहंत भक्ती आहे. अरहंतांची भक्ती करत करत एक दिवस आम्ही अरहंत होऊया आणि अरहंत होऊन सिद्ध होऊया. आलं वेळ उशीर होते, जादा झालं. आणि कोणाला काय प्रश्न असले तर सांगा, नाहीतर आपण तुमची पुढं पूजा करायचं आहे. आणि आज तिकडे गावात सुद्धा मिरवणूक घेऊन जायचं आहे, लवकर आवरून घ्या. हा, जेवायचं आणि जेवल्यानंतर तोपर्यंत मी सामाय करतो आणि मग सगळ्या मिळून तिथं जायचं, तिथं जायचं, गावातल्या मंदिराचं दर्शन करून धूप चढवून, धूप आणलाय ना सगळ्यांनी? हा, धूप धूप तिथं चढवायचं आणि तिथून तिकडं कधी पण चढवून नवघरकडे जायचं. आणि वेळ चांगलं, मोसम चांगला असलं, सगळ्यांची हिंमत पण असलं तर चढून असं येऊया, नसेल तर मग परतून कडे येऊया. सगळा विचार करून मग करूया. हा काय आणि कोणी शंका असलं काय आहे काय तुमच्या प्रतिमाबद्दल? कळून आलं काय तुम्हाला सगळ्यांना? आता काय होत आहे का प्रतिमा? किती सरळ भाषेत सांगितलं मी सगळं.
मग आता महाराज आम्ही कुठेही आर्यंत भगवानचं कुठेही पूजन करत नाही.
हा.
किमान एक प्रतिमा तर घेऊ शकतो.
हा, एक प्रतिमाचं अवश्य घेऊ शकतो. एक प्रतिमा घेणं सुद्धा चांगलं आहे. प्रतिमा धारी आहात तुम्ही, परंतु व्रती नाही. व्रती आणि प्रतिमा अंतर आहे. पहिली प्रतिमा प्रतिमा आहे, पहिली प्रतिमा प्रतिमा आहे, व्रती नाही. दुसऱ्या प्रतिमाचं नाव व्रती आहे.
महाराज,
व्रती झाला तर पंचगुणस्थान.
त्याला रोज प्रतिमाचं दर्शन असं असणार.
असं काय नाही केलं तर फारच चांगली गोष्ट आहे. आणि ज्या दिवशी दर्शन होत नाही त्या दिवशी काहीतरी त्याग करा, उपवास करा. उपवास होत नसेल काहीतरी त्याग करा, एकासन करा. असं पण काही परिस्थिती असं असलं, प्रतिमा झाली आहे, अंथरुणात पडले, सिरियस झाले, त्यावेळी काय करतात? तसं काही करणं आवश्यकच आहे. नाही झालं तर प्रॉब्लेम आला, दुकान ऑपरेशन झालं, दवाखान्यात प्रतिमा झाली, काय झालं, काय करणार? त्यावेळी प्रायश्चित असतंय, तेवढं हे करून करू शकता तुम्ही. एक प्रतिमा सुद्धा घेऊ शकता घेणाऱ्याने. जे ट्रेनिंग बॉल अथवा लर्निंग लायसन, लर्निंग लायसन मध्ये थोडं ऍक्सिडेंट झालं तरी काय करत नाही सरकार, कारण शिकायला लागलं झालंय काय. आणि काय कोणाचं काय?
अभक्ष्य खायला चालतं.
हा?
अभक्ष्य.
अभक्ष्य बाजाराचा पहिला सोडा. सगळ्यांनी बाजाराचा सोडा. स्वस्थ व्हायचा असेल तर, नसेल लवकर मरायचं, रोगी होऊन मरायचं असेल तर मग बाजारातलं खावा, भरपूर घरचं खाऊच नका. आपण बाजारातली वस्तू, तयार वस्तू जी जी आहे सगळे अभक्ष्यच आहेत. आणि तुम्ही महिला आहे, तुम्ही स्वयंपाकामध्ये ट्रेन व्हायला पाहिजे, होमवर्क सायन्स. बाजारात जे करतात तेच आपण घरात तयार करून करूया की. आणि खाऊन खाऊन किती खायचं हो शेवटी? हा, बस इथं इथं तोंडात असूपर्यंत स्वाद, उतरी घाटी हुई माटी. आत गेलं, खाली गेलं, स्वाद येणार नाही. आणि चांगलं चांगलं खाणाऱ्यांचं सुद्धा सकाळी घाणच निघणार आहे आणि वरण भात खाणाऱ्यांचं सुद्धा घाणच निघणार आहे. लक्षात, त्यांच्यामध्ये काय अंतर पडणार नाही. कशामुळे त्यामुळे एवढं चांगलं खायचं? हं? चांगलं खाल्ला म्हणून शक्ती श्वास चांगला असणं चुकीचं आहे, लक्षात ठेवा. शिखरमध्ये डोली घेऊन जाणारे काय खातात? किती खाल्ला, काय खाल्ला याच्याने शक्ती नाही. काय खाल्ला, ते कसं खाल्ला, किती पचलं याच्याने शक्ती येणार आहे. पचल्यानंतर शक्ती येते का? चांगलं खाल्लं आणि खाली काढून टाकलं, काही फायदा, शक्ती येणार नाही. पचवण्याची शक्ती करा, व्यायाम करा, तर मंगल उत्साह होऊन असेल. आहे आणि कोणाचं शंका? काय समाधान?
आणि चार शिक्षा व्रत पण सांगा.
चार शिक्षा त्रिव्रत अनव्रत तीन गुणव्रत झाले. सामायिक दोन्ही टाईम करायचं, दोन्ही टाईम करायचं. दुसऱ्या प्रतिमाधारांनी सामायिक प्रशोद उपवास. प्रशोद उपवास म्हणजे चौथी प्रतिमा आहे, पण अभ्यास रूपानं अष्टमी चतुर्दशी उपवास अथवा एकासन करायचं. अतिथी सामायिक प्रशोद उपवास, अतिथी संविभाग म्हणजे मुनी महाराज गावात आले, याला त्यांना आहार देऊन आहार करायचं, अतिथी संविभाग. आणि शेवटचं चौथं आहे शिक्षा, शिक्षाव्रत समाधी. समाधी सुद्धा आपणाला करायचं, सतत भावना करा, आम्हाला समाधी करायचंच आहे. काय पण होते. आता तुम्ही शाळेत नाव घातला, आता बोर्ड परीक्षा होणार, तयार राहा, तयार आहे कधी पण. जो जादा भीतोय तो त्याला लवकर मारतोय. जो डरेगा वो जल्दी मरेगा. म्हणून संयम शब्द किती तुम्हाला बघा, नियम आणि संयम दोन आहेत. नियम म्हणजे सीमा घेतला, संयम म्हणजे आजीवन झालं. यम आणि नियम याच्यामध्ये आलेला आहे रत्नाकर साहेबांच्यामध्ये. तर यम म्हणजे मारणारा यमराज आणि संयम नियम, त्याच्यामध्ये सुद्धा यम आहे. जो नियम घेतला, संयम घेतला, त्याला भूल पळाला यम. यम जवळ येत नाही, तो सुद्धा भेटतोय बाबा याच्या जवळ जायला. आणि बाकी सगळं जीव यमराजाचं नाव घेतल्याबरोबर लागला मरत्यात. अरे बाबा, आता तर मरायचं, मृत्यू आलं, काय करायचं? आणि ज्याच्याजवळ संयम नियम यम नियम आहे ना, असं हिंमत ना म्हणलं त्याला म्हणलं तुला यमराज. यमराज म्हणतो बाबा तू फार खतरनाक आहे, तुझ्याजवळ यायला तुझी वाटतंय. असं संयम घेतला तर यमराज जवळ येत नाही लवकर. कळालं? म्हणजे आशीर्वाद. पुढं कार्यक्रम चालू करा. आणि काही पण शंका असतील तर अवश्य विचारा, पण भावना करा. उद्या आणखी दिवस एक चांगला आहे बघा, भावना होत असेल तर. काय हो मॅडम, बघा मैत्रिणी मैत्रिणी होऊन करणार असलं तर होऊ शकतंय. कोणाचं आज काय, आज काय आहे? आज गोड खायचं, आज गोड बोलायचं, आज गोड खायचं नाही. बरोबर आहे का नाही? मग फळं गोड असं खायचं का नाही? हो, फळं गोड असं खायचं का नाही? बरं, गोड आज गोड म्हणजे साखर आणि गुळ न सोडला तर उसाचा रस पिऊ शकतात का नाही? कोण आई होते उसाचा रस आणणार होती, आली नाही का ती? आहारात होय. हा, उद्या उसाचा रस तुझा अभिषेकला आणतो म्हणजे ठीक आहे, पण उसाचा रस घेऊ शकता. होय हो. पहिला एक मला सांगा घरी, उसाचा रस शिजवला शिजवला भरपूर शिजवला तर ते घट्ट होते, गुळ झालं. तर तसं उसाच्या रसाला फ्रीजमध्ये ठेवून घट्ट केलं तर त्याला काय म्हणायचं? गुळ म्हणायचं काय म्हणता येईल काय? होत नाही. बघितलाय बघितलाय करून आणि झालं तर गिझरमध्ये ठेवला तर होईल, होत नाही ना? मग बरं, फ्रीजरमध्ये ठेवलं होत नाही म्हणतात. मग बर्फ होत आहे, मग रस ठेवला रस होणार नाही काय? रसामध्ये पाणी नाही का?
एकदम घट्ट होत नाही ते.
बघितलं का? मग आठवलं तर होईल की असं चला, काय प्रश्न आहे. असू दे, बंद करायचं चला आता. हो,
शिजवून आठवायला पाहिजे तरच ते.
मी आठवूनच सांगायला लागलोय. मी आठवलं म्हणून सांगितलं, बिना आठवता कशाला सांगितलं? आठवून सांगायला लागलं भाऊ. कोणतं पण काम आठवून बघा कसं होतंय. पाणी हलवत बसला तर थंड होतंय, आणि दूध हलवत बसला चुलीवर ठेवून तर ते घट्ट होतंय. बघा विचित्र, चुलीवर ठेवून पाणी हलवला ते थंड गार वर जातंय, आणि दूध हलवत बसला तर घाट होऊन पेढा होतंय. हा विचित्र, वेगवेगळे वेगवेगळेच आहे. आज काय करणार सगळ्यांनी? काय खायचं नाही? साखर आणि गोड खायचं नाही. अच्छा, मी सुद्धा काल हिरवं खाल्लो नाही. आणि एवढं नाही, 1988ला ऐका, 1988ला दीक्षा घेतलं पहिला वर्ष माझं, आणि पूर्ण श्रावण महिना हरी खाल्लो नाही, फळ भाजी काहीच खाल्लो नाही. मी एक महिना नियम घेत होतो, काहीच खाल्लो नव्हतो. आणि श्वास थोडस बिघडलं तर एका दिवसात 48 वेळा शौचाला गेलो.
तीन वेळा कमांड भरून भरून खाल्लं, एवढं मोठं कमांड होतं तेव्हा. तर ऐकलं बिहार म्हणजे आचार्य महाराज म्हणलं रे बिहार चाललं होतं, चर्चा चालली होती, मी थोडंसं मागं होतो आणि चर्चा ते तो उत्तम सागर ऐकत नाही, उपास केला असा होता, हत्या केला म्हणून त्याला धंदा झाला, असं झालं, ऐकलं नाही. तर हे महाराज चालू सगळं ऐकते म्हणजे इकडे इकडे म्हणलं महाराज आचार्य काय म्हणाले म्हणून आचार्य काय झालं, हा तू ऐकत नाही ते हे केला तर तुम्हाला आजार पडला का नाही? मी म्हटलो महाराज तुम्हाला चांगलं नियम म्हणूनच मी केलं होतो की ना, तुम्हीच नियम देता, मी घेतलो होतो, तुम्ही आशीर्वाद देता आणि आम्हाला असं म्हणते. मी मला हळूहळू म्हटलं आचार्य हा बरोबर आहे महाराज म्हटलं, भोपळ्यावर चाकू पडू द्या तर चाकूवर भोपळा पडू, भोपळा एवढं असले असले मग आमचं चूक झालं तरी पण आम्हाला दात खायचं लागणार, आम्हाला रागवणार तुम्ही, आणि तुमची चूक झालं तर पण आम्हालाच रागवणार आणि भोपळा असा लागला आचार्य तुम्हाला काय ते म्हणतं. चला
संयम कुठं राहतो?
संयम सांगितलं ना, जीवनात एवढं संयम आलं की नाही पुढं
शरीरात संयम कुठं आहे?
हा शरीरामध्ये संयम कुठं आहे? शरीरामध्ये सगळ्यात पहिला संयम पाहिजे डोळ्यावरती. डोळ्यातनं एनर्जी फार खर्च होतोय. सगळ्यात त्याला संयम डोळ्यावरती असलं तर चांगलं. कारण बघा इकडं, बघा इकडं, first impression is last impression. एक माणूस व्यक्ती चालला होता रस्त्याने आणि जात असताना आंब्याचं झाड अतिशय आंब लागले, सुंदर लाल भडक आणि घाम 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 मास मास काय आंब लागले. हे पाहिलं डोळ्यानं, डोळ्यानं पाहिला, डोळा म्हणाला तर काय करायचं, एवढं लांब का चाल, झाडाजवळ चाल की आणि काय काय म्हणलं का चल म्हटलं. डोळ्यानं बघितले, मग डोळं म्हटलं मी तिथं जाऊ शकेल, पायाला सांगूया, पायाला सांगितलं चल तिथे घेऊन, पाय तिथे घेऊन गेले ना झालं. आता पाय बंद तर मी तर इथं आणून थांबवलो, आता काय करणार? तर मन म्हणाला आता काय करायचं, हे हात घे दगड हातात, हाण हाणलं, हाणल्यावर दगडा हातानं दगड आणलं, खाली आंबा पाटला फेकलेला, फेकल्यावर नंतर हातात सांगितलं उचल, हात घाल तोंडात, तोंडात घातलं, घातलं एवढं गोड, एवढं गोड, एवढं गोड की डोळं बंद झालं. आहा किती छान मस्त गोड आंबा आहे. पाठीमागून मालक आला हाणला दोन चार टाकीत, मग रडा लागले डोळे. आता पाठ रडणार नाही, रड आता सगळं म्हणाले पहिला पाय तूच शू केलास, बघितलास का तिकडं? म्हणजे डोळे एवढे वाईट आहेत, जेवढं डोळं तुम्ही नासान करा बंद करून ठेवाल पाहू तेवढं आमचे भगवान बघा डोळे उघडले नाही. सगळ्या पहिला डोळ्यावरती संयम असू दे, त्यानंतर स्पर्शनेंद्रियावरती संयम, एवढं झालं की जीवनात भरपूर. आणि तिसरं संयम जिभेवरती. ಊಟ ಬೆಲೆ ಇದ್ದಂಗು ರೋಗ ಇಲ್ಲ, ಮಾತು ಬೆಲೆ ಇದ್ದಂಗು ಜಗಳ ಇಲ್ಲ. ಏ ಕನ್ನಡ ಅಂತ ಏನಂತಲ್ಲ, ಹಾ ಏನ್ ಸಾಕು ಊಟ ಬೆಲೆ ನಾವು ರೋಗ ಇಲ್ಲ, ಮಾತು ಮೇಲೆ ಇದ್ದವಂಗೂ ಜಗಳವಿಲ್ಲ. मतलब तोंडावरती संयम ठेवला म्हणजे ज्याला खायची कला माहीत झाली त्याला रोग कधी येणार नाही. ज्याला खायची कला आहे त्याला रोग नाही, आणि ज्याला बोलायची कला आहे त्याच्याजवळ भांडण नाही. बोलायचं कला तर भांडणच नाही हो. म्हणून वजे बोलायचं कला शिकलं म्हणून भांडण सोडवतात ते, <laughs> है ना? मग तोंडावरती सुद्धा संयम ठेवलं पाहिजे. ठेवलं ठेवला जीवन सार्थक होऊन जाईल. झालं? आणखी काय आहे काय? झालं ना सगळ्यांचं? आणखी काय प्रश्न विचारा. फ्री ऑफ चार्ज. आज संयम दिवस आहे, संयम चालू आहे. आपण जायचं ना सगळ्यांना का लवकर आवरून घ्या. सुगंध दशमी, सुगंध दशमीचा एक मिनिटात गोष्ट कथा सांगतो, एकच मिनिटात. ऐका ऐका बसल्या संयम. सुगंध दशमी, एक राजाची मुलगी अतिशय सुंदर रूपवान होती. ते फक्त कथा तुम्ही वाचून घ्या, पण शॉर्टमध्ये एक मिनिटात सांगतो. तर ती आपल्या रूपाच्या मदाच्या कारणानं दिगंबर मुनी आहारात चालल्या तर तिच्यावर त्या महाराजांच्यावरती पान खाऊन थुकली. ती राजाची मुलगी थुकली. थुकली तर त्याला असं कारण बंद झालं, महाराजांचं अंतराय झालं, महाराज निघून गेले. पण असं कारण बंद झालं, ती मेली. मेल्यानंतर डुकरी झाली, कुत्री झाली. असं मुनी जीवनामध्ये फिरत फिरत एक शेवटी राजाच्या राणीच्या पोटामधून जन्मली आणि दुर्गंध शरीर, एवढं भयंकर वास मारू लागलं, भयंकर वास. तर आश्चर्य वाटलं, कसं राजाची मुलगी आणि एवढं घाण, कोणी सुद्धा त्याच्या जवळ जाऊन जाईना. मग काय करायचं? एक दिवस म्हणून महाराज आले गावात, तरी महाराजांच्या दर्शनाला राजा राणी गेले आणि तिला पण घेऊन गेले. म्हणजे महाराज, आम्ही एवढं सगळं सगळं धर्मात्मा होता आणि आमच्या पोटी अशी मुलगी का झाली? तर महाराजांनी अवधी ज्ञानानं निमित्तानं जाणलं आणि सांगितले, ती मागल्या भावात असं असं पाप केलेली आहे म्हणून त्याचं फळ असं आहे बघा. मग त्याचं प्रायश्चित म्हणून महाराजांनी सांगितले, सुगंध दशमीच्या दिवशी शीतलनाथ भगवंतांचं 10 वर्षापर्यंत व्रत करा तर बरं होईल. मग तसं त्यांनी केले आणि बरोबर झालं. म्हणजे चूक झाल्यानंतर प्रायश्चित सुद्धा आहे. 10 वर्षापर्यंत शीतलनाथ भगवंतांचं सुगंध शरीर, शरीर पाहिजे पण सुगंध असू दे काही नको, पण तो निरोग शरीर ठेवणं सर्वश्रेष्ठ आहे. सुंदर नसलं तरी चालेल, सुगंधित नसलं तरी चालेल, परंतु निरोग शरीर पाहिजे. निरोग शरीर आहे म्हणून तुम्ही इथं बसलाय आणि निरोगच नाही, फार सुंदर आहे, घरात रोग झाले बसले, काय फायदा का? तर शरीराला स्वस्थ ठेवा, सुंदर नाही, स्वस्थ ठेवा. स्वस्थ शरीर असलं तर धर्म सुद्धा करू शकणार, कर्म सुद्धा करू शकणार. तर सुगंध दशमीचं असं आहे. आणखी कोणतं येत आहे की ते अशुद्धीमध्ये महाराजांना आहार करून दिली होती, ते कोणतं काय ते नाही, गार्गी नाही, ते कोणचं असंच आहे. तो मुनी महाराज आहारला आले तर ते सचिव कथा आहे बघा ती. मग अशुद्धीमध्ये ते चौका लावून आहार दिले. आहार दिल्यानंतर नवरा नवरा बायको आहार दिले. आहार दिलं, चांगलं काम कोणी केलं, परंतु अशुद्धीमध्ये आहार दिल्या कारणानं 3च दिवसात तिघां दोघांना कुष्ठरोग झालं. शरीर सगळं गळू लागलं, वास मारू लागलं. मग दुसऱ्या इकडे महाराज आले. मग महाराज आले, त्यांना त्या महाराज आम्ही असा तर आमचं काय कोणत्या कर्मात होत आहे. तर महाराज हे अवधी ज्ञानात झाले, तुम्ही अशुद्धीमध्ये कधी आहार दिला का? हा महाराज, मग ते असंच करायचं ते पाहिजे महाराज. म्हणून आपले मन, वचन, काया, शरीर, वस्त्र सगळं शुद्ध असलं तर आहार द्यायचं. कोणी शिवलेलं असलं, थोडासा थोडं पाणी मारला असं नाही, त्या त्या ठिकाणी पाप लागणार. शुद्धी असलं तर ठीक. शुद्धी कसं ठेवायचं? जसं ऑपरेशन थिएटर मध्ये शुद्धी असते तसं. चौका चालू केला, सगळे बाहेर. एकदा पुसून घेतला नाही तुम्ही आणा, त्याच्या बाहेर बोला, आत नको. ऑपरेशन थिएटरमध्ये पेशंटला सोडून दुसरा कोणी येऊ देतात काहीतरी काय काय येऊ देत नाही. बॅक्टेरिया उत्पन्न होतात. त्या बॅक्टेरियांना ऑपरेशन केलेल्या जीवांना जाऊन सगळं पेशंट मरून जाईल. तसं तुम्ही बाहेर जायचं, यायचं, आत घुसायचं, सोडायचं नाही. चप्पल बाहेर काढला, आत घुसला, चौका चालू आहे. मग हे सगळं बॅक्टेरिया येतात आणि त्या चौक्याच्या स्वयंपाकात जातात, ते सगळं मरतात आणि मग अशुद्ध आहार होतोय. जसं कोरोना शिकवला सगळ्यांना सोहळं करायचं. मी म्हणतो असलं कोरोना रोग असलं पाहिजे, त्याशिवाय सोहळं करत नाही ते. कोरोनामध्ये दुसरा शिवायचं नको, शिवायचं नको, काय शुद्ध सोहळ्या आहे काही. अरे तसं सोहळ्याचं असलं कोणाला शिवू नका. आणि सगळे वस्त्र व्यवस्थित धुवून आतल्या बाहेर सगळे वस्त्र ठेवून काढून ठेवून मग त्याला न शिवता मग दुसरं वस्त्र शुद्ध वस्त्र घालायचं. चौका म्हणजे चार द्रव्य, क्षेत्र, काल, भाव, चारची शुद्धी जिथं आहे त्याला म्हणायचं चौका. कळालं? शेवटचा एक प्रश्न विचारतो, बंद करतो, सांगा बघू. होय मॅडम, एक प्रश्न विचारतो. भारत पाकिस्तान युद्ध क्रिकेट चालू आहे, त्यात भारत हारला, पाकिस्तान जिंकला क्रिकेटमध्ये, आणि त्याच दिवशी महाराज उत्तम सरांचा आहार झालं नाही, कारण सांगा. एकच उत्तर व्हायला पाहिजे दोन्हींचं. भारत पाकिस्तान क्रिकेट चालू आहे, त्यात भारत हारला, पाकिस्तान जिंकला, आणि त्या दिवशी महाराजांचा आहार झालं नाही, कारण काय? उत्तर सांगा. दोघांचं उत्तर एकच असलं पाहिजे. लवकर सांगा, काय उत्तर आहे? काय उत्तर आहे? हारला सांगू लवकर, सांगू सांगू. अहो चौका लावला नाही. क्रिकेटात चौका लावला असता तर भारत जिंकला असता, तिथं चौका लावला असता तर हार झाला असता. चौका लावला असता तर हार झाला असता, क्रिकेट पण जिंकला असता. हो, एकच उत्तर आहे. चौका लावला चांगलं झालं, झालं. चौका नाही लावला झालं तिथं. चला चला, जय बोलो संयम, उत्तम संयम धर्म की, अरहंत भक्ती भावना की.
बघा, भावना करा प्रतिमा सर आणि कोण कोण घेणार? हां, चला उत्तम करा. ए आजी दे ना, आजीला दे. आता फार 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 जागृत ನೋಡಿ फार घोळ ಮಾಡ್ಕೋಸ್ಕೊಂಡ್ ಬ್ಯಾಡ್ರಿ. ಇನ್ನ ಭಾಳ ಐತಿ ಮುಂಬ. ಇದು ಯಾರು ಬದಾಮಿ ಇಟ್ರಿ ತಾಳಾಗ तुझं ऐकू काढून घे, काढून घे. तो ते तसंच जाते. ಬೆಳಗಾಗೈತಿ, ಬೆಳಗ್ರಿ. ಯಾರು ಬೆಳಗ್ತಾರೋ ಅವ್ರ ಜೀವನದಾಗ ಬೆಳಗಾಗ್ತೈತಿ, ಇಲ್ಲಾಂದ್ರೆ ಕತ್ಲಿ.